मी आज तुम्हाला एका अपरिचित अशा एका सापाची ओळख करून देणार आहे. प्रथमदर्शनी हा साप एका मण्यार जातीच्या सापासारखा दिसतो, परंतु मण्यार आणि या सापात थोडाफार फरक आहे. ठीक आहे, हा आहे बिनविषारी असा कुकरी साप. कुकरी म्हणजे कुकरी हत्यारासारखे याचे दात असतात, म्हणून याला कुकरी साप म्हणून ओळखला जातो. त्याचं वैज्ञानिक नाव Oligodon arnensis आहे. हा संपूर्ण दक्षिण आशियामध्ये आढळतो. हा जरी बिनविषारी साप असला तरी बचावासाठी तो दंश करण्यासाठी तयार असतो. त्यामुळे अशा सापांपासून सगळ्यांनी आपण दूर राहणंच चांगलं. निव्वळ या सापाबद्दल थोडी माहिती द्यावी म्हणून त्याला आता योग्यरित्या हाताळत आहे. आता लगेच आम्ही त्याला त्याच्या योग्य जागी सोडणार आहोत.
केलं.